बार्शी तालुक्यातील तडवळे गावातील भगवती देवी यात्रेत कायद्याची खुलेआम पायमल्ली झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शासनाने स्पष्ट आदेश दिल्यानुसार कोणत्याही धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांना रात्री बारा वाजेपर्यंतच ध्वनिवर्धक वापरण्याची सणासुदीची मुभा असते. मात्र या यात्रेत तब्बल दहा डी जे सेट आणि दहा डान्स पार्ट्या पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत बिनबोभाट सुरू होत्या. नियमांच्या उघड उल्लंघनासह सोलापूर ग्रामीण पोलीस प्रशासनाने डोळेझाक केल्याने संतापाची लाट उसळली आहे. गावातील नागरिकांच्या शांततेचा आणि आरोग्याचा हक्काचा भंग करत पहाटेपर्यंत चाललेल्या या बेकायदेशीर कार्यक्रमाने ध्वनी प्रदूषण नियंत्रण व नियमन नियम दोन हजारचा सरळ भंग केला. रात्री दहा वाजेपर्यंतचा सर्वसामान्य नियम आणि सणासुदीला बारा वाजेपर्यंतची मुभा असूनही हा कार्यक्रम पहाटे चार वाजेपर्यंत चालवणे म्हणजे कायद्याला उघड आव्हान आहे. फक्त ध्वनी प्रदूषणच नव्हे, तर डीजेच्या तालावर महिलांकडून केलेले अश्लील नृत्य हे भारतीय दंड संहिता कलम दोनशे चौऱ्याण्णव नुसार गुन्हा ठरतो. तसेच सार्वजनिक उपद्रव घडवल्याने कलम दोनशे अडुसष्ट अंतर्गतही कारवाई होणे अपेक्षित आहे. परंपरेच्या नावाखाली होत असलेल्या या विकृत प्रथेला ग्रामस्थांनी सांस्कृतिक अपमान असे ठपके ठेवले आहेत. या संपूर्ण प्रकारावर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखालील पोलीस प्रशासनाची भूमिका मोठ्या प्रमाणात संशयास्पद ठरत आहे. गावभर दहा डीजे आणि डान्स पार्ट्या पहाटेपर्यंत सुरू असताना पोलीस नेमके कुठे होते? बेकायदेशीर कार्यक्रम डोळ्यादेखत होत असताना त्यांनी कारवाई का केली नाही, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. कायदा फक्त सामान्य नागरिकांसाठीच आहे का? यात्रा, उत्सव, जयंती आणि सणासुदीच्या नावाखाली बेकायदेशीर कार्यक्रमांना परवानगी आहे का? प्रशासनाची मूकसंमती म्हणजे कायद्याचे राज्य पायदळी तोडवणे नव्हे का? तडवळे भगवती देवी यात्रेत झालेला हा प्रकार केवळ बार्शी तालुक्यातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेवरील मोठा प्रश्न आहे. आता ग्रामीण पोलीस प्रशासन दोषीवर तातडीने कारवाई करते की पुन्हा एकदा बघ्याची भूमिका घेते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.